चिकलठाणा भागातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वाटप निमित्त विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली केवायसी कॅम्प ठेवण्यात आला होता. या कॅम्पमध्ये केवायसी झालेल्या सातशे पंधरा बांधकाम कामगारांना आज शिवसेना महानगर प्रमुख राजू वैद्य, युवा सेना जिल्हाधिकारी हनुमान शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाने, महिला आघाडीच्या भागू शिरसाट, व्यापारी आघाडीचे वल्लभ भंडारी, विभाग प्रमुख सोमनाथ नवपुते, शाखा प्रमुख विष्णू रिठे, यशस्वी उद्योजक मनोज वोरा, सोसायटी संचालक सोमनाथ बोचरे, साईनाथ दहीहंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कामगारांना भांडे वाटप करण्यात आले.
शिवसेना हेल्पलाईन म्हणून त्याद्वारे जसं की वृद्ध महिलांच्या पेन्शनसाठी, बांधकाम कामगार महिलांसाठी स्कॉलर.
त्याचप्रमाणे चिकलठाणा परिसरातील भाऊ भाऊ दहीहंडे, रामू आप्पा दहीहंडे, सोमनाथ भाऊ विनंती आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी तो सत्कार केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. आता प्राथमिक स्वरूपामध्ये एक पाच नावे महिला मंडळाच्या आम्ही व या कार्यक्रमाला आवरून असलेले सर्व प्रमुख अतिथी रामेश्वर प्राथमिक स्वरूपामध्ये एक साहित्यपेटी आपण वाटप करणार आहोत, बाकीच्यांचे वाटप. आणि अश्विनीताई तांबे यांना
शासनाच्या कामगार कल्याण विभागातर्फे कामगारांच्या महिलांसाठी गृहोपयोगी वस्तूचं किट देण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं होतं.
बांधकाम कामगार कल्याण किट वाटप आपण करणार आहोत. मी भाऊ शिरसाट, रामेश्वर कोरडे, वैशालीताई कोरडे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया समोर यावं.
आमचे शिवसेनेच्या या भागातले शिवसैनिक रामेश्वर कोरडे यांनी याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास एक हजार महिलांना आम्ही याचा लाभ मिळवून दिला आहे.
वल्लभ शेठ भंडारी, हनुमान भाऊ शिंदे,
शिवसेना कायम सामान्य माणसांसाठी झटत असते, त्यांच्या मदतीसाठी जात असते, धावत असते. त्याचाच एक भाग म्हणून समाजकारण म्हणून या गोष्टीचा या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वर डांगे, बाबासाहेब डांगे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महिलांना जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून साधारणतः एक हजार महिलांना हे किट आज वाटप होत आहे.
आपल्या पक्षाकडून काय शुभेच्छा देणार तुम्ही?
कृपया जे नाव घेतलेलं आहे एक समोर जावं, बाकीचे सर्वांना आपण वाटप
रामेश्वर बोर्डे साहेबाला काय शुभेच्छा देणार?
रामेश्वर कोरडे चांगला काम करतोय.
करणार आहोत. कोणीही गोंधळ करू नका, कृपया कोणीही गोंधळ करू नका, आपापल्या जागेवर बसावं.
शिवसेनेचे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे धोरण वा अंगीकृत करून तो काम करत आहे. त्याला मनापासून शुभेच्छा.
जे समोर कोणी बसले आहे कृपया विनंती की कृपया समोर
अत्यावश्यक सेवा आहे, जे संसाराचं जे भांडे लागतात, किट वाटप करतात आणि त्याला तो एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्याबरोबर रामेश्वर कोरडेबरोबर राहणारी युवा सेनेची टीम ही एकदम चळवळीतली आहे आणि असंच तो याही पुढं काम करीत राहावा आणि त्याला मी माझ्या डांगे परिवाराकडनं आणि सगळं चिकल आपल्या अकरा वार्डातर्फे त्याला शुभेच्छा देतो. असं प्रगतिशील त्याची लवकर लवकर व्हावा आणि त्याला कुठंतरी न्याय मिळावा पक्षाकडून, हीच अपेक्षा करतो. बरोबर येणारच, कारण ज्या अर्थी रामेश्वर सारखे जर असे कार्यकर्ते जर काम करायला लागले तर आमचे गेल्या वेळेस सात वार्ड राहायचे, सातपैकी सहा नगरसेवक शिवसेनेचे राहिले.
किंवा महिला मंडळ स्टेजच्या इकडे कृपया समोर यावं, गर्दी कमी करावं. चला चला समोर या कृपया. इथे फक्त जे कामाचे व्यक्ती बसलेले आहेत तर सर्वांनी थांबावं, बाकीच्यांनी पुढे यावं.
आता यावेळेस अकरा वार्ड आहे, अकरापैकी किमान नऊ नगरसेवक तरी शिवसेनेत राहतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नगरसेवक राहतील. कारण प्रत्येक वार्डामध्ये आज महिला घ्या, पुरुष घ्या, युवा सेना घ्या, शिवसैनिक असतील, पूर्ण मनापासून तन मन धनाने या ठिकाणी काम करतात. आज आपलं सरकार नाही आहे, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेत मी ठामपणे सांगतो, या प्रभागाचा मी उपजिल्हा प्रमुख या भागाचा आहे आणि मी सुरुवातीपासून फाउंडर मेंबर असल्यामुळे मला त्याचा अनुभव आहे. यावेळेस किमान नऊ नगरसेवक शिवसेनेचे यायलाच पाहिजे.
महिलांना एकच हे देते, निरोप देते की असंच काम करीत राहा. आणि आज अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी निमित्तानं हा कार्यक्रम महाविकास आघाडीनं आयोजित केलेला आहे आणि हे दोन चार वर्षापासून चालू आहे. पहिलं थोडे होते, पहिल्या वर्षी पन्नास होते, दुसऱ्या वर्षी शंभर, तिसऱ्या वर्षी दीडशे, आता एक हजार महिलांना भेटून पुढच्या वर्षी आणखीन दोन हजार होऊ शकते. कारण आमच्या महिलांसाठी आमची महाविकास आघाडी नेहमी त्यांच्या पाठीशी सत्य आहे. आणि आज जे झालंय वातावरण, अजून खूप मोठा कार्यक्रम असता.
साहेब, झालं कसं माहिती का, माझा चिकलठाणचा भाग हा क्रा-, कामगार वर्गाचा आहे. इथं भरपूर जणांना नोंदणी केलेली होती, बरेचसे दलालामार्फत केलेली होती, कोणी एजंट होते, सगळे होते. त्यांना मग माझ्याकडे बरेच जणांचे फोन यायचे. मग मी एक मार्चमध्ये याच्यासाठी एक दादाचं लेटर घेऊन निवेदन दिलेलं होतं की मला हा चिकलठाणामध्ये कॅम्प द्यावा. बाकीचे तिकडे कोणी दौलताबाद घाटात बोलवत होतं भांडे घ्यायला, कोणी कुठं कोणी कुठं, जिथं पाहा तिथं गर्दी होत होती. माझ्या माता बहिणींना परेशानी नाही होऊ म्हणून मी याच्यासाठी एक निवेदन दिलेलं होतं. पण पुढं आचारसंहिता लागली, आचारसंहितेच्या नंतर पेंडिंग पडलं. आचारसंहिता संपल्याच्या नंतर मला भरपूर या कॅम्पसाठी उमरे झिजवावं लागले कामगार आयुक्ताचे. आणि एक आता एक हजार लोकांचा मला कॅम्प भेटलेला होता. पण बरेचसे महिलांचे अजून फोन येतात की आमचं के वाय सी बंद आहे, के वाय सी झालेलं नाही, के वाय सी करून पाहिजे. त्यासाठी मी दुसरा एक कॅम्प घेणार आहे लवकरच.